बच्चू कडूंचे नागपूर पोलीस अधीक्षकांना भावनिक पत्र. आम्ही न्यायालयाचा आदर करतो. आम्हाला शेतकरी हक्कांसाठी बोलण्याबद्दल गुन्हा नोंदवून अटक करावी व जेलमध्ये टाकावे व रस्ता मोकळा करून घ्यावा. शेतकऱ्यांच्या जीवन हक्कांसाठी जगण्याचे व जिवंत राहण्याचे प्रश्न घेऊन अन्ननिर्माता शेतकरी रस्त्यावर उतरला तर त्याची रस्ता अडवला असे म्हणत माननीय उच्च न्यायालयाच्या सुट्टीकालीन बेंचने स्वतःहून वृत्तपत्रे वाचून गंभीर दखल घेतली. याबाबत न्यायालयाचे आभार. 31 वर्षापूर्वी पहिली शेतकरी आत्महत्या झाली तेव्हा अशी स्वतःहून एखादी दखल एखाद्या कोर्टाने घ्यायला पाहिजे होती. शेतकऱ्यांनी कर्जापायी हैराण होऊन अनेक आत्महत्या केल्या, त्या लाखो झाल्या, तेव्हाही स्वतःहून दखल घ्यायला हवी होती. शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या अपुऱ्या योजना असतात व बजेटमध्येही तरतूद नसते, तेव्हा कुणीतरी स्वतःहून दखल घ्यायला हवी होती. शहरातल्या लोकांच्या जीवनाला त्रास झाला की सगळे जागे होतात. शहरी लोक आणि शेतकरी लोक हा भेदभाव नसावा, ही विषमता नसावी. आम्ही न्यायालयाचा आदर करतो, त्यामुळे हे लेखी पत्र देऊन सांगू इच्छितो की पोलिसांनी रस्ता मोकळा करून घ्यावा. आम्ही शेतकरी आंदोलनातील सगळेजण सहकार्य करायला तयार आहोत. आमच्यावर गुन्हे नोंदवावे आणि आम्हाला पोलिसांनी त्वरित येथून त्यांच्या गाड्यांमधून जेलमध्ये घेऊन जावे. जर पोलीस गाड्यांची व्यवस्था नसेल तर आम्हाला पायी न्यावे, पण गुन्हे नोंदवून जेलमध्ये न्यावे आणि रस्ता मोकळा करून घ्यावा. आमच्या या पत्रावर पोलिसांनी त्वरित लेखी उत्तर द्यावं आणि रस्त्यावरील आंदोलन संपवून रस्ता मोकळा करून घ्यावा, ही नम्र विनंती. आपला नम्र ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू. या भावनिक पत्राद्वारे हायकोर्टाच्या आदेशानंतर बच्चू कडूंनी आपल्या भावना व्यक्त केल्या.